नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी sagar sonawane तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, गट क ची परीक्षा बारा जुलैला होणार आहे आणि आपल्यासाठी फार महत्त्वाची एक पोस्ट आहे, ती म्हणजे R T O A M V I ची परीक्षा जी बारा जुलैला होणार आहे, ज्याची जाहिरात मार्च दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे. तर आपल्याला प्रिलिमचा अभ्यास कसा करायचा, त्याच्यासाठीचं योग्य Planning काय असायला पाहिजे आणि आपलं सिलेक्शन कसं होईल या संदर्भात आपल्याला स्ट्रॅटेजी बनवायची आहे, Planning बनवायचं आहे. कारण की तुमचा डिप्लोमा झालेला आहे, तुमची डिग्री झालेली आहे, टेक्निकलचा अभ्यास तुमचा खूप चांगला आहे, पण ते टेक्निकलचे विषय जे आहेत पंधरा विषय ते मुख्य परीक्षेसाठी आहेत. प्रिलिमसाठी जे सगळे नॉन टेक्निकलचे विषय आहेत दहावी नंतर तशा अर्थानं इतिहासाचा, भूगोलाचा, भारतीय राज्यघटनेचा, पंचायत राजचा तुमचा अभ्यास नसतो झालेला. मग आता परीक्षेला पहिलीच पायरी आहे की हे सगळ्या विषयांचा आपल्याला अभ्यास करायचा प्रिलिमला. जोपर्यंत तुम्ही पूर्वपरीक्षा पास होत नाही तोपर्यंत तुमचा मुख्यचा अभ्यास किती चांगला आहे याला काहीच अर्थ नसतो. त्यामुळं आता आजच्या डेटपासून आपल्याला पुढे जर जायचं असेल बारा जुलैपर्यंत तर त्या प्रिलिमचं योग्य नियोजन असायला पाहिजे, जेणेकरून आपण कट ऑफच्या पुढे असू आणि मुख्य परीक्षेला तुम्ही पात्र व्हाल. त्याच संदर्भात मी थोडक्यात चर्चा करणार आहे, ती स्ट्रॅटेजीवर आपण चर्चा करणार, कोणत्या विषयाचा अभ्यास कशा पद्धतीनं केला पाहिजे आणि हा का, का कसा केला पाहिजे याचा आधार मागचे जे पेपर आहेत गट ब चे, गट क चे, या आधारावर मी तुमच्याशी काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण अभ्यासक्रम थोडक्यात काय करून घेऊयात, पाहून घेऊयात. अभ्यासक्रमामध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याला हा जो पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम आहे, पूर्व परीक्षा, याच्यामध्ये प्रश्न आहेत शंभर आणि याला वेळ मिळणार आहे एक तास, म्हणजे जवळपास साठ मिनिट मिळत आहेत तुम्हाला. ठीक, हे शंभर प्रश्न कशा पद्धतीने विभागले गेलेले तेही थोडक्यात समजावून घेऊ. विषय यांनी त्यांनी सांगितलेले आहेत आठ. एक इतिहास आहे, दुसरा भूगोल आहे, तिसरा अर्थव्यवस्था सांगितलाय, चौथा चालू घडामोडी, पाचवा राज्यशास्त्र, सहावा सामान्य विज्ञान, सातवा अंकगणित आणि आठवा जो घटक त्यांनी सांगितलेला आहे तो बुद्धिमत्ता. आता बदलणाऱ्या ट्रेंडनुसार जर आपण क्वेश्चन बद्दल चर्चा केली, इतिहासावर दहा प्रश्न विचारले जातात, भूगोलावर दहा प्रश्न विचारले जातात, अर्थव्यवस्थेवर पंधरा प्रश्न विचारले जातात, चालू घडामोडीवर पंधरा प्रश्न, राज्यशास्त्र ज्याला राज्यघटना, राज्यघटना प्लस पंचायत राज यावर पंधरा प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, पूर्वी मागे दोन वर्षापर्यंत राज्यघटनेवर दहा प्रश्न विचारले जात होते, इतिहासावर पंधरा होते. आता इतिहासाचे झालेले दहा प्रश्न आणि राज्यघटने पंधरावरून दहा आलेत इतिहासाचे, आणि राज्यघटनेवर पूर्वी जे दहा प्रश्न विचारले जात होते आता ते पंधरा प्रश्न विचारले जात आहेत. त्याच्यानंतर सामान्य विज्ञानावर पंधरा प्रश्न विचारले जातात, अंकगणितावर दहा प्रश्न विचारले जातात आणि बुद्धिमत्तेवर दहा प्रश्न.
पूर्वी अंकगणित आणि बुद्धिमत्ता या दोन्हींवर मिळून पंधरा प्रश्न विचारले जायचे, आता ते वाढून किती केलेत वीस. म्हणजे इथं प्रश्न वाढलेले आहेत पाच आणि हे भूगोलाचे पाच प्रश्न कमी झालेत. भूगोलावर पण पूर्वी पंधरा प्रश्न विचारले जायचे, आता ते दहा विचारले जातात. असे हे एकूण शंभर प्रश्न आहेत आणि आपल्याला आठ विषयांचा अभ्यास करायचा आहे. आता इतिहासामध्ये काय, मुळात सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही अभ्यास करत असताना तुमचा अभ्यासक्रम हा तोंडपाठ असला पाहिजे. मुळात प्रिलिमला सिलेबस काय आहे, अभ्यासक्रम काय आहे तो माहीत असायला पाहिजे. त्या आधारावर पुढे जाऊन आपल्याला काय करता येतो, अभ्यास करता येतं, वाचन करता येतं. अभ्यासक्रम तोंडपाठच असला पाहिजे. पीवाय क्यू वरचा होल्ड खूप चांगल्या पद्धतीने असला पाहिजे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही व्यवस्थित पाहिले पाहिजेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणजे तुमचा अभ्यास नाही, परंतु त्या विषयाचा अभ्यास करत असताना, उदाहरणार्थ काय, इतिहासाचा अभ्यास करताय आणि त्यांनी सांगितले आधुनिक भारताचा इतिहास आणि विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. मग आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासत असताना जर तुम्ही प्लासीची लढाई वाचत असाल, प्लासीची लढाई किंवा बक्सर वाचत असाल, तर तुम्ही हे पाहिलं पाहिजे ह्या टॉपिकवर, म्हणजे बंगालच्या संदर्भातला तुम्ही टॉपिक वाचत असाल तर या टॉपिकवर आतापर्यंत काय प्रश्न विचारले गेलेले आहेत ते पाहिले. प्लासीवर काय प्रश्न आहे, बक्सरवर काय प्रश्न आहे, गोंदीवॉशवर काय प्रश्न आहे, इंग्रज मराठा युद्धावर प्रश्न आहे का, इंग्रज म्हैसूर युद्धावर प्रश्न आहे का, इंग्रज कर्नाटक युद्धावर प्रश्न आहे का, इंग्रज पंजाब युद्धावर प्रश्न आहे का, हे तुम्ही ते व्यवस्थित पाहिलं पाहिजे. किंवा तुम्ही म्हणताय की सर आम्ही अठराशे सत्तावन्नचा उठाव वाचतोय, बरोबर, म्हणजे सैनिकांचा उठाव, तर ह्या अठराशे सत्तावन्नच्या उठावावर आतापर्यंत कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेत. म्हणजे जे प्लॅनिंग बद्दल आपण चर्चा करतोय, जी स्ट्रॅटेजी बद्दल आपण चर्चा करतोय, सिलेबस तोंडपाठ असला पाहिजे, त्याच्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि त्यानंतर वाचन. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणजे तुमचा अभ्यास नाही, तर ते तुमच्या अभ्यासाचं साधन आहे. मी बऱ्याच वेळा अभ्यासिकेमध्ये विद्यार्थ्यांना पाहतो, ते प्रिव्हियस इयरचं पुस्तक घेऊन येतात आणि तोच अभ्यासाचा भाग म्हणून दिवसभर वाचत बसतात. त्या प्रश्नाच्या खालचं विश्लेषण वाचतात आणि त्यांना वाटतं की प्रश्नाच्या खाली जे विश्लेषण दिलेले आहे हाच म्हणजे अभ्यास आहे. पण ती चूक करू नका मित्रांनो, तो म्हणजे अभ्यास नाही, अभ्यासाचं एक साधन ते आहे. आता इथे एक लक्षात ठेवा मित्रांनो, आधुनिक भारताचा आपण ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला प्राचीन इतिहासाचा अभ्यास नाही, आपल्याला मध्ययुगीन इतिहासाचा अभ्यास नाही, तर आपल्याला जो अभ्यास आहे तो म्हणजे आधुनिक भारत. आधुनिक भारताची सुरुवात आपण कधीपासून मानावी, तर युरोपियन लोकांचं आगमन, मुघल सत्तेचा ऱ्हास आणि तिथपासूनचा सगळा पुढचा अभ्यास आपल्याला इतिहासामध्ये करायचा आहे. आणि त्यांनी इथं विशेषतः म्हणलेलं आहे महाराष्ट्राचा संदर्भ, म्हणजे ज्या ज्या वेळेस तुम्ही स्वातंत्र्याची चळवळ अभ्यासाल त्या त्या वेळेस त्या स्वातंत्र्याच्या चळवळीत महाराष्ट्रामध्ये कुठं काय काय झालेलं आहे. जसं अठराशे सत्तावन्नच्या उठावावर त्यांनी काय केलं की प्रश्न विचारतात, तर त्यांनी एकदा विचारलेले बघा कंबाईनच्या परीक्षेमध्ये, नागपूरमध्ये उठाव कुठं झालेला होता अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये, किंवा त्यांनी आपल्याला हे विचारलेलं आहे की रामोशांच्या बंडावर पण प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर सातारमध्ये झालेला उठावावर आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे ज्या ज्या वेळेस तुम्ही स्वातंत्र्याची चळवळ पाहता त्याचा संदर्भ तुम्हाला महाराष्ट्राशी जोडता आला पाहिजे, तर तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं चांगल्या पद्धतीने मिळतील. आता हे कशा पद्धतीने करता येतं, तर आपली इन्फिनिटी अकॅडमीची मित्रांनो बॅच आहे जी आजपासून सुरू होती, जी प्रीलियम प्लस मेन्स स्वरूपाची बॅच आहे. Infinity R T O M V आयच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक निकाल देणारी संस्था आहे मित्रांनो. दोन हजार सतरा पासून आजतागायत सर्वात सर्वात जास्त निकाल इन्फिनिटी अकॅडमीने दिलेले आहेत. बघा आपली जी बॅच आहे, फाउंडेशन जी बॅच आहे, जी प्रीलियम प्लस मेन्स स्वरूपाची आहे, जी ऑनलाईन स्वरूपाची सुद्धा आहे, ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपाची सुद्धा आहे. महाराष्ट्रातली सर्वोत्तम टीम आपल्या जवळ आहे. मी स्वतः इतिहास आणि अर्थव्यवस्था हे दोन विषय शिकवतो. सागर करे सर भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज विषय शिकवतात. व्यंकटेश भोजने सर भूगोल हा विषय शिकवत असतात. पवार मॅडम सायन्स हा विषय शिकवत असतात आणि राम देशमुख सर गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय शिकवत असतात. म्हणजे की पूर्व परीक्षेचा अभ्यास कशा पद्धतीने चांगल्या करता येईल आणि आपण मेन्सला कसे क्वालिफाय होऊ या पद्धतीने ही आपली बॅच समोर जात असते मित्रांनो. तर या संदर्भात तुम्हाला काही चौकशी करायची असेल तर इथे एक संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव एकोणतीस एकतीस पंच्याहत्तर बारा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि अधिकची माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो हे एक चांगलं पुस्तक आम्ही तुमच्या समोर घेऊन येतोय. जसं मी आत्ता बोलताना सांगितलं की एकूण किती विषय आहेत, आठ विषय आहेत आपल्याजवळ आणि त्याची मार्कांचं डिवायडेशन सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले. तर ह्या आरटीओच्या पूर्व परीक्षेसाठी एकच आपण यशाची गुरुकिल्ली नावाचं एक पुस्तक घेऊन येतोय, जे प्रीला डेडिकेटेड आहे, पूर्व परीक्षेला डेडिकेटेड आहे आणि ज्याच्यामध्ये हे सगळे घटक कव्हर केलेले आहेत. इतिहास असेल, भूगोल असेल, भारतीय अर्थव्यवस्था असेल, राज्यशास्त्र असेल, जनरल सायन्स असेल, मॅथमॅटिक्स असेल आणि रिझनिंग असेल. आता याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, जे तुम्ही टेक्निकलचे विद्यार्थी असतात ज्यांचा डिप्लोमा झालाय आणि डिग्री झालेली आहे, यासाठी आपण जनरल सायन्स, गणित आणि बुद्धिमत्ता हे तीन विषय इंग्रजी भाषेमध्ये दिलेले आहेत आणि बाकीचे विषय मराठी भाषेत दिलेले आहेत. परीक्षा केंद्री हे गाईड आहे, तुम्ही नक्की परचेस करा, लवकरात लवकर ते बाजारात येत आहे. चला आता आपण म्हणतो की बघा सर्वोत्तम निकाल आपण दिलेलेच आहेत. आपण म्हणलेलं की ही आपला सिलेबस आहे सगळा, बरोबर. आता ह्या सिलेबसनुसार आपल्याला स्ट्रॅटेजी बनवायची, मार्क सांगितलेले आहे, मी वेळ सांगितलेला आहे. आता आपण काय केलं पाहिजे, प्लॅनिंग कसं केलं पाहिजे त्यावर आपण थोडक्यात बघूयात. मी म्हणतोय की मार्चमध्ये जाहिरात येईल, मार्चमध्ये जाहिरात येते.
आणि पूर्व परीक्षा होती आपली बारा जुलै. ठीक आहे. आज आपण म्हणूयात की आज आपण उभे आहोत नऊ फेब्रुवारीला, नऊ फेब. ठीक आहे. त्याच्यानंतर मार्च आहे, एप्रिल आहे, मे आहे, जून आहे आणि जुलै, हे बारा जुलै. म्हणजे आपल्याला महिने किती उपलब्ध होत आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. आजच्या दिवसापासून जरी आपण म्हणलं तर तुम्हाला जवळपास पाच महिने आहेत, बरोबर. आणि सरासरी दिवस जर पाहिले तर तीस दिवस आणि हे पाच महिने, पाच ते पंधरा, जवळपास एकशे पन्नास दिवस आहेत, बरोबर. एकशे पन्नास दिवस. मग आता हे दिवस कमी आहेत का? नाही, भरपूर दिवस आहेत. एकशे पन्नास दिवसाचं योग्य अभ्यास नियोजन जर केलं मित्रांनो, योग्य अभ्यास नियोजन, मग तुम्ही जॉब करणारे असा किंवा पूर्ण वेळ अभ्यास करणारे असा, पूर्ण वेळ अभ्यास करणारे असाल तर कमीत कमी नऊ ते दहा तास अभ्यास झाला पाहिजे. पूर्ण वेळ अभ्यास करत असाल, पूर्ण वेळ अभ्यास करत असाल तर नऊ ते दहा तास हा अभ्यास झालाच पाहिजे, याला काही पर्याय नाही. आणि जर तुम्ही जॉब करून अभ्यास करताय तर तुमच्या मॅक्झिमम चार तास अभ्यास झाला पाहिजे. ठीक आहे. आता परिस्थिती कशी आहे ती तुमच्या वर अवलंबून आहे. काही लोकांना जॉब सोडता येत नाही, ठीक आहे, मान्य आहे मला, पण किमान चार तास तरी अभ्यास झाला पाहिजे. मग तुमच्या दिवसाचं वेळेचं खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही नियोजन केलं पाहिजे. तुमचा जॉबला किती वेळ जातोय, प्रवासात किती वेळ जातोय आणि तो जो जिथं तुमचा टाइमपास होतो तो वेळ तुम्हाला कट करता आला पाहिजे. जॉब करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझा एक सल्ला आहे की तुम्ही सकाळच्या सेशनमध्ये खूप चांगला अभ्यास करा. कारण की काय होणार की दिवसभर तुम्ही काम करणार, जॉबवरून तुम्ही आल्यानंतर तुम्ही थकलेला असतात, मग अभ्यास करायची इच्छा होत नाही, जेवून तुम्ही झोपून जाता. मग त्यामुळं सकाळी पहाटे लवकर उठा, सकाळच्या सेशनमध्ये तो जास्तीत जास्त चांगला अभ्यास करा, नंतर तो अभ्यास बंद करून जॉबला जा. हा माझा तुम्हाला सल्ला असेल. एकशे पन्नास दिवसाचं जर योग्य नियोजन आणि स्ट्रॅटेजी आणि डेडिकेशन असलं पाहिजे. मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणतोय की सरांनी सांगितलं माझी पण इच्छा आहे, थोडे दिवस आठ पंधरा दिवस केल्यानंतर परत ते सगळं बाजूला पडलं तर तुम्हाला तशा अर्थानं ते यश मिळणार नाही. कंटिन्यू एकशे पन्नास दिवस तुम्हाला लेबर द्यावं लागेल. एकशे पन्नास दिवस, एकशे पन्नास हे तुम्ही सांगा बारा जुलैपर्यंत मला अभ्यास करायचा आहे. फर्स्ट आन्सर केल्यानंतर माझा स्कोर चांगला असेल, मी दोन दिवस अजून सुट्ट्या घेईल आणि मेनचा चांगला अभ्यास करेल, परंतु एकशे पन्नास दिवस मला जीव तोडून अभ्यास करणंच आहे. आता बघा, जाहिरात फार उशिराने येते, म्हणजे जुलै दोन हजार सव्वीस मध्ये जर जी चर्चा आहे चारशे सत्तर प्लस जागांची जाहिरात येत असेल तर ही सगळ्यात मोठी सुवर्ण संधी आहे. सतराला परीक्षा झालेली, वीसला झालेली आहे, त्याच्यानंतर परीक्षा नाहीये, सहा वर्ष परीक्षा नाहीये आणि इतक्या चांगल्या जागा जर आल्या तर सोन्याहून अजून पिवळं काय? हे तुम्ही व्यवस्थित काय ठेवलं पाहिजे मित्रांनो, लक्षात ठेवलं पाहिजे. एकशे पन्नास दिवसांचं किंवा <coughs> जर आपण म्हणलं नऊ दहा तास जरी मी नाही म्हणलं तरी मी आठ तास जरी ठेवायचं ठरवलं की आठ तास मी दररोज काम करतोय, अभ्यास करतोय तर किती वेळ आपल्याला मिळतोय बघा, बाराशे तास. किती तास होत आहेत? आठ पंचेचाळीस, आठ पंचेचाळीस, बाराशे तास. बाराशे तासाचं योग्य नियोजन पाहिजे. बाराशे तासाला तुम्हाला आठ विषयांमध्ये कन्वर्ट कराय हे करायचं आहे. त्यामुळं एक आपल्याजवळ सिलेबस माहिती आहे, आपल्याजवळ प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आहेत आणि आपण म्हणतोय की मला तास पण कळले, मला दिवस कळले, मला तास कळले. व्यवस्थित आता त्या काम केलं पाहिजे. तुम्ही स्वतः काय केलं पाहिजे मित्रांनो, याच्यामध्ये अभ्यास करत असताना आपण म्हणतो की तीन गोष्टी आहेत. एक दिवस, आठवडा आणि महिना. मला माहिती आहेत पाच महिने आहेत, मला माहिती आहेत एकशे पन्नास दिवस आहेत आणि मला माहिती आहेत माझ्याजवळ बाराशे तास आहेत. ठीक आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. महिन्यांच्या बाबतीत क्लिअर झालं, दिवसांच्या बाबतीत क्लिअर झालं, मी किती तास अभ्यास करायचा आहे, माझं टार्गेट मला कळलेलं आहे. तुमचे टार्गेट तुम्हाला सेट करता आले पाहिजेत. तुमचं टार्गेट तर आहे की बारा जुलैला ज्यावेळेस परीक्षा होईल त्यामध्ये मी पास असलो पाहिजे, हे माझं टार्गेट आहे. पण मग हे टार्गेट अचीव्ह करण्यासाठी काय काय गोष्टी समोर आहेत, बरोबर. मग आता हे महिने तर पाच कळाले, ह्याच्या पण खाली यायला पाहिजे दिवस, आठवडा आणि महिना. म्हणजे मी जर आज अभ्यासिकेत जातोय तर मी आज दिवस दिवसभरात एक पहिला प्रश्न, किती तास अभ्यास केला पाहिजे, अभ्यास करणार हे माहीत असायला पाहिजे, कोणता विषय अभ्यासणार आहे, कोणता विषय अभ्यास करणार, आणि तिसरं गणित किंवा बुद्धिमत्तेचा अभ्यास रोज झाला पाहिजे, गणित किंवा बुद्धिमत्ता. कारण की याच्यावर वीस प्रश्न आहेत, गणितावर दहा प्रश्न, बुद्धिमत्तेवर दहा प्रश्न, वीस प्रश्न. गणिताचा अभ्यास तुम्ही दररोज एक ते दीड तास अभ्यास करा. म्हणजे गणित घेतलंय तर दररोज दीड तास गणित करा, सगळा विषय बाजूला काढा. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, कारण की होतं काय, गणिताच्या बाबतीत तुम्ही इंजिनियर आहात, तुम्हाला वाटतं की आपल्याला गणित येतात, परंतु इथे एक मेजर प्रॉब्लेम काय होतो, प्रश्न आहे शंभर आणि आपल्याला वेळ आहे साठ मिनिट, म्हणजे ते वेगानं सोडवता आलं पाहिजे, वेगानं वाचता सुद्धा आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणजे गणित तुम्हाला चार मिनिटं दिली आणि गणित सोडव म्हणलं तर तुम्ही सोडवाल, पण चार मिनिटात तुम्ही एक गणित सोडवत असाल तर तुमचा पेपर नंबर ऑफ अटेम्प्ट नाही वाढणार. तुम्ही म्हणाल की पन्नास सोडवले सर माझे पन्नास बरोबर येतील, हे कोणी सांगू शकत नाही. तुमचा एका बाजूला नंबर ऑफ अटेम्प्ट सुद्धा वाढला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला ॲक्युरसी सुद्धा असली पाहिजे. मग बऱ्याच वेळा काय होईल की नुसते प्रश्न वाचायचे वाचायचे म्हणून सोडवले पण ॲक्युरसी कमी. आपल्याला दोन्ही गोष्टी साध्य करायच्यात. आपल्याला ऐंशी प्लस अटेम्प्ट घेऊन जायचं आहे आणि आपलं टार्गेट असलं पाहिजे, तुम्ही R T O M V चे विद्यार्थी जरी असला तरी पन्नास प्लस तुमचा स्कोर गेला पाहिजे. म्हणजे आता हे त्या त्या वेळेस अवलंबून आहे. आता गट ब चा पेपर झाला, पेपर तुलनेने सोपा होता, कट ऑफ जास्त जाईल.
येतंय का लक्षात? म्हणजे त्या पद्धतीने होतं, ते पेपरवर अवलंबून असतं, हे समजून घ्या तुम्ही. जागा किती आहेत यावर पण सगळं अवलंबून आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, पन्नास पंचावन्न मार्क आपल्याला पडले पाहिजेत. साठ प्रश्न सोडून तर तुम्हाला पन्नास पंचावन्न मार्क मिळणार नाही. त्यामुळं नंबर ऑफ अटेम्प्ट वाढवायचा, ॲक्युरसी वाढवायचे, तर गणित बुद्धिमत्तेचा सराव रोजच्या रोज झाला पाहिजे, वेगवान पद्धतीने झाला पाहिजे. गणित बुद्धिमत्तेचे नुसते सूत्र पाठून पाठ असून चालणार नाहीत मित्रांनो. तर त्याच्यासाठी तुम्हाला ते जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव केला पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतींचा वापर केला पाहिजे. आणि आता पूर्वीसारखे जसं काम सरळ सेवेच्या परीक्षेत वन लाईनर सारखे प्रश्न येत नाहीत, गणिताचे प्रश्न फार लेंदी आहेत, बुद्धिमत्तेचे प्रश्न वाचता वाचता नाकी नऊ येत आहेत. मग हे सगळं करायचं असेल तर मग लेबर द्यावे लागतील. दररोज गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास झालाच पाहिजे. सायन्सला ऑप्शनलला टाकू नका मित्रांनो. हे आठ घटकांपैकी कोणताही घटक सर मला हे जमत नाही, मी करणार नाही, तू बाहेर पडशील, हे लक्षात ठेव. तुम्हाला दिलेले सगळे विषय, सगळे टॉपिक हे करणंच भाग आहे. नसेल जमत तर फॉर्म भरू नका, आपलं जॉब करा, काहीतरी दुसरं करा. इथं तुम्हाला अभ्यासच करावा लागेल. सायन्समध्ये हमखास जे मी म्हणतोय हे बघा, सायन्स काय सांगितलंय, सामान्य विज्ञान, ह्याच्यात एक भौतिकशास्त्र सांगितलंय, दुसरं रसायनशास्त्र सांगितलंय, तिसरं प्राणीशास्त्र सांगितलेलं आहे, चौथं वनस्पतीशास्त्र सांगितलेलं आहे आणि पाचवं आरोग्यशास्त्र सांगितलेलं आहे. यांच्यावर प्रश्न विचारतात. आत्ता मागं गट ब आणि गट क च्या परीक्षा झालेल्या आहेत. सायन्समध्ये तुलनेने वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न आले तर जोड्या लावायला आलेले आहेत. ज्यावेळेस वन लाईनर स्वरूपाचा प्रश्न येतो तिथं अडचण काय होते आपली, एकतर माहीत असायला पाहिजे किंवा माहीत नसतं. वन लाईनर प्रश्नामध्ये लॉजिक लावणं जास्त अवघड जातं. त्यामुळे हे सगळे घटक व्यवस्थित करा, सगळेच्या सगळे. फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, झूलॉजी असेल, बॉटनी असेल किंवा हायजीन असेल, हे सगळंच तुम्हाला करणं गरजेचं आहे मित्रांनो. जसं मी म्हणतोय गणिताचे सगळे टॉपिक झाले पाहिजेत. सर माझं एक पुस्तक सोडून झाले, दुसरं घे मित्रा, काही अडचण नाही. सर मला मराठीत गणित सोडवता येत नाही, इंग्रजीत पुस्तक आहे ना, आर एस अग्रवालचं पुस्तक आहे, रिझनिंगसाठी अरिहंतचं व्हर्बल नॉन व्हर्बलचं पुस्तक आहे. आणि परीक्षेमध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्रजीत प्रश्न येतोय, तुम्हाला ज्या भाषेत सोडवायचं त्या भाषेत सोडवा, तुम्हाला कुणीही अडवलेलं नाही. परंतु सगळे घटक करणं गरजेचं आहे, बरोबर. म्हणजे मी आता इथं बघा, मी सायन्सवर बोललेलो आहे, मी गणित बुद्धिमत्तेवर बोललेलो आहे, बाकीच्या घटकांवर मला बोलायचं आहे, इतिहासावर मी सुद्धा बोललेलो आहे. आता मला मला बोलायचं आहे भूगोल, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी आणि राज्यशास्त्र. परंतु आपण ज्या मुद्द्यावर चर्चा करत होतो तिथं आलो. दिवसाचे टार्गेट ठरवा. हे दिवसाचे टार्गेट ठरले, किती तास अभ्यास करायचं हे टार्गेट ठरलं तुमचं. आणि ज्यावेळेस अभ्यासिकेतून घरी जाल त्यावेळेस पहा हे टार्गेट पूर्ण झालंय का. जर तुमचं टार्गेट आहे आठ तास अभ्यास करायचं, तर तुम्ही पाच तास अभ्यास करत असाल तर तुम्ही मूर्ख आहात, कारण की तुम्ही स्वतःशी प्रामाणिक नाही. आठ तास अभ्यास करायचा आज दिवसभर हे टार्गेट ठरवणारे तुम्ही आहात आणि ते टार्गेट साध्य करायची जबाबदारी पण तुमची आहे. मी एखादा दिवस मान्य करू शकतो, आठवड्यातले एखादा दिवस अपवादात्मक नाही झाला तर आठ तास ठरवलं होतं पण सहा तास झाला, चला तो अपवाद आहे, मी मान्य करतो. पण रोजच तेच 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 होत असेल तर तुम्हीच कुठेतरी चुकताय. आज आठ तास टार्गेट, पाच तास अभ्यास केलाय, स्वतःला शिव्या द्या दोन, किंवा स्वतःला अनालाइज करा की काय चुकतंय इथं. पुन्हा नव्यानं या उद्या अभ्यासिकेत. ठरवले आठ तास आणि झालाय दहा तास अभ्यास, त्यावेळेस स्वतःला शाबासकी द्या, अरे शाबास चांगला अभ्यास केला. स्वतःलाच म्हणायचं चला आज तुला स्पेशल चहा पाजतो. असंही होईल ना की ठरवल्यापेक्षा जास्त तास झाला, चांगली गोष्ट आहे ना. जास्त झाला तर चांगलं आहे, कमी झाला तर एखाद्या दिवशी अपवादात्मक चालू शकतो, रोज हे चालणार नाही, कारण की नाहीतर तुमचे टार्गेट बाजू मागं पडतात. तासांच्या भाषेत विषयाचं ठरलं आणि गणित बुद्धिमत्तेचं. आता जसं तुम्ही दिवसाचं टार्गेट ठरवलं तसं आठवड्याचं ठरवा. आठवड्यात काय काय वाचून संपवायचंय, कोणता विषय संपवायचा आहे किंवा किती टॉपिक संपणे अपेक्षित आहे, बरोबर, हे एक केलं पाहिजे. आणि जसं दिवसाचे तास होत आहेत तसे आठवड्याचे पण तास हे होतील ना, तसंच महिन्याचं सुद्धा हेच, कोणकोणते विषय अभ्यासले, दिवसाचं टार्गेट ठरवा, महिन्याचं टार्गेट ठरवा, आठवड्याचं आणि महिन्याचं, जेणेकरून जसे तुम्ही टार्गेट साध्य करत जाल तुम्ही ठेवलेले, तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल. आणि तुमचा जसा कॉन्फिडन्स वाढत जातो ना, आपोआप तुमचा अभ्यास वेगानं होईल. कारण की आपल्याला बाहेरून कि, कोण किती कॉन्फिडन्स देणार. जर तुम्हाला तुमच्या अभ्यासावर कंट्रोल आलेला आहे, तुम्हाला सब्जेक्टवर कंट्रोल आलेला आहे, तर तुम्हाला बाहेरून कुठून इन्स्पिरेशन घ्यायची गरज नाही, ते आपोआप तुम्ही त्या अभ्यासाकडे ओढलं जाता. पण हे एका दिवसात नाही होत, त्याला साध्य करावं लागतं. तुकोबांनी छान म्हणलंय, असाध्य ही साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य गोष्टी सुद्धा साध्य करता येतात, कशा? कारण अभ्यास तुका म्हणे, करिता सायास, प्रयत्न करत राहिले पाहिजेत त्याच्यासाठी. मग ते प्रयत्न तासाच्या भाषेत आहे, दिवसाच्या भाषेत आहे, आठवड्याच्या भाषेत आहे आणि महिन्याच्या भाषेत आहे. वेगानं सिलेबस संपला पाहिजे, वाचन वेगानं झालं पाहिजे, कारण की घटक आहे. एक तर आपल्याला कळलं, एक तर पहिलाच मुद्दा आपण क्लिअर केला, कोणताही विषय आपण बाजूला टाकू शकत नाही, कोणताही टॉपिक आपण बाजूला टाकू शकत नाही. ठीक, हा मुद्दा क्लिअर झाला. मग हे क्लिअर झाल्यानंतर आपल्याला कळतंय की आता आपल्याला करणं तर सगळंच आहे, तर मग तासांच्या भाषेत आपला अभ्यासाचा वेळ वाढला पाहिजे.
वेळ वाढवता वाढवता सराव पण झाला पाहिजे गणित बुद्धिमत्तेचा. म्हणजेच हे टार्गेट साध्य केल्यानंतर परीक्षेच्या आधी एक महिना एक महिना हा आपला रिव्हिजनला असला पाहिजे, बरोबर. आणि ह्या एका महिन्यामध्ये किमान दोन वेळा दोन वेळा तरी ह्या रिव्हिजन झाल्या पाहिजे. म्हणजे मी सर दररोज सगळे विषय अभ्यासलेले आहेत, पण परीक्षेच्या आधी आता जसं मी म्हणलं ना, सायन्समध्ये वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न आलेले आहेत, मग वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न लक्षात ठेवायचे असतील तर ते जास्तीत जास्त वेळा रिवाईज झाल्या पाहिजेत गोष्टी. आणि जर रिवाईज झाल्या तर अजून सोपं होऊन जात आहे, तुमचा अटेम्प्ट सुद्धा वाढेल, तुमची ॲक्युरसी सुद्धा वाढेल, प्रश्न चुकण्याचं प्रमाण कमी होईल, त्यामुळे निगेटिव्ह मार्किंगमधून कमी होणारे तुमचे मार्क हे कमी असतील इतरांच्या तुलनेत, तुम्ही मेन्सला क्वालिफाय व्हाल. हे हवंय आपल्याला. आणि हे जर व्यवस्थित केलं तर ते चांगल्या पद्धतीने होईल. हे आहे प्लॅनिंग. ठीक. आता याच्या पुढचा मला तुम्हाला अजून एक भाग बोलायचा आहे की चला आपण म्हणतोय की आठ विषय आहेत, आठ विषय आहेत. आता अभ्यासाला सुरुवात करतोय आपण, म्हणू की आज नऊ फेब्रुवारी, पण आपण पकडू बारा फेब्रुवारी पासून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करताय. त्याच्या आधी तुम्ही काय केलं, अभ्यासक्रम पाहिला, अभ्यासक्रम पाहिला. दुसरी गोष्ट, तुम्ही वरवर तरी किमान पीवायक्यू चेक करून घेतले. ह्या दोन गोष्टी तर पाहिजेतच पाहिजे. अभ्यासक्रम पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कोणते विषय तुम्हाला कोणते, हे ज्यावेळेस तुम्ही पाहता त्यावेळेस तुमच्या लक्षात येते पहिली गोष्ट, कोणते विषय विषय सोपे वाटतात आणि कोणते विषय विषय अवघड वाटतात. ठीक आहे. आता हे दोन प्रश्नांची उत्तरं मिळाली. आता प्रत्येकाच्या व्यक्तीनुसार ह्या प्रश्नांची उत्तरं बदलत जातील, बरोबर. काही लोकांना वाटत असेल की सायन्स सोपा वाटेल, काही लोकांना तो अवघड वाटेल, काही लोकांना पॉलिटी सोपा वाटेल, काहींना अवघड वाटेल, काही लोकांना इतिहास फक्त सणसणवळ्या वाटतील. त्यामुळं हे काय आहे, व्यक्तीनुसार हे व्यक्तिसापेक्ष आहे, व्यक्तीनुसार बदलत जाईल. मग आता तुमच्या लक्षात आलं की सर मला दोन विषय फार अवघड चाललेत, उदाहरणार्थ एक विज्ञान आणि बुद्धिमत्ता, सॉरी गणित आपण म्हणू. जनरली होतं काय, आपली टेंडन्सी काय असते, जे आपल्याला अवघड वाटतं ते आपण शेवटाला ठेवतो, आपण म्हणतो नंतर बघू परीक्षेच्या आधी. आणि तुम्ही काय करता की जे गोष्टी तुम्हाला वाचायला सोप्या वाटतात त्या लगेच वाचून घेता, कारण तुमचं मन रमतं. ठीक आहे ना. पण स्पर्धा परीक्षा ही मन रमवण्यासाठी नाही, स्पर्धा परीक्षा ही पोस्ट काढण्यासाठी. मन रमवण्यासाठी खूप गोष्टी आहेत. कुंभमेळा होणाऱ्या नाशकात, तिथं जा तुमचं मन रमवायला. स्पर्धा परीक्षेमध्ये मन रमवण्यासाठी यायचं नसतं, पोस्ट काढण्यासाठी यायचं असतं. मग ती कोणती असेल, ठीक, तुमची स्ट्रॅटेजी ही असली पाहिजे की जे विषय, मी माझं म्हणणं काय, परीक्षेच्या शेवटाला एवढं प्रेशर येतं की आपण म्हणतो की नाही अरे जे मला सोपं वाटत होतं त्याचाच बराचसा भाग करायचा राहिलेला आहे, आता हे अवघड कधी मी करू, मग ते तुमच्यातून होतच नाही. मग तुमचा एखादा संपूर्ण विषय बाजूला पडला आणि पंधरा ते वीस प्रश्न जर तुमचे तुम्ही अटेम्प्ट करू शकत नसाल तर ती तुमची प्रिलिम पास होण्याची शक्यता फार कमी आहे. ते लक्षात घ्या. जे विषय उदाहरण उदाहरणार्थ विज्ञान अवघड चाललंय तर अभ्यासाची सुरुवात अवघड घटकांपासून करा, त्याच्याबरोबर एखादा सोपा विषय ठेवा. परंतु तुम्हाला विज्ञान अवघड जात आहे म्हणून परीक्षेत त्याच्यावर प्रश्न येणार नाही असं होत नाही. तिथं पंधरा प्रश्न पडणारच आहे, गणितावर दहा प्रश्न पडणारच आहेत. जर ते प्रश्न पडणारच आहेत तर ते तुम्हाला करायचं आहे. मी नेहमी म्हणतो ज्या गोष्टींची भीती वाटते ती गोष्ट पहिली केली पाहिजे, भीती मारायला पाहिजे. विज्ञानाची भीती वाटतीये मग विज्ञानाची भीती मारली पाहिजे. काही करा, मग बाजारात इंग्रजीत पण पुस्तक आहे, मराठीत पण पुस्तक आहे. आपण जे पुस्तक आणतोय त्यामध्ये इंग्रजीमध्ये सायन्स. त्या पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे. त्या पद्धती व्यवस्थित वापरल्या तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. या पद्धतीनं गेलं पाहिजे. हे आहे नियोजन, ही आहे स्ट्रॅटेजी आणि याच्या माध्यमातून गेलात तर यश आहे. जसं मी मगाशी म्हणलं तुम्हाला मित्रांनो, आपली प्रिलिमची पण बॅच सुरू होतीये आणि आपलं प्रिलिमसाठीचं बाजारात पुस्तक सुद्धा येतोय. त्याच पद्धतीनं मित्रांनो आपल्याकडं मुख्य परीक्षेसाठी बघा, मुख्य परीक्षेसाठी जी तीनशे मार्काची आपली मुख्य परीक्षा असते त्याचे तीन सेक्शन्स आहेत. R T O M M S guide one, guide two आणि गाईड थ्री साठी आहेत. कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट्स आहेत विथ एम सी क्यू दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर जसं मी मगाशी म्हणलं की पी वाय क्यू अनालिसिस फार महत्त्वाचं आहे, त्या स्वरूपाचं आपलं पी वाय प्रिलिमचं सुद्धा पी वाय क्यू अनालिसिसचं पुस्तक बाजारात उपलब्ध आहे, ते तुम्ही परचेस करू शकता. लेटेस्ट एडिशन आहे. आणि मेनचं सुद्धा पुस्तक काय आहे बाजारात आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी डिप्लोमा आणि डिग्रीसाठी जे मुख्य परीक्षेसाठी फॉर्म्युला शीट्स ज्या लागतात त्या सगळे जवळपास अकरा शीट्स आहेत आणि त्यामध्ये सगळे फॉर्म्युला दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. म्हणजे आपल्याजवळ पूर्व परीक्षेचं अनालिसिसचं पण पुस्तक आहे, पूर्व परीक्षेच्या अभ्यासक्रमाचं सुद्धा एक पुस्तक आहे, मुख्य परीक्षेचं सुद्धा पी वाय क्यू आहे आणि सगळा सिलेबस त्यामध्ये कव्हर होताना आपल्याला दिसतो. आता आपल्याला जो शेवटचा भाग बघायचा आहे स्ट्रॅटेजी बघत असताना आपल्याला भूगोलावर दहा प्रश्न विचारले जातात आणि यामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलावर खूप प्रश्न विचारले जातात. आणि मी हे कशावर सांगतोय, आता रिसेंटली गट ब आणि गट क च्या परीक्षा ज्या झाल्या महाराष्ट्राच्या भूगोलावर दहा पैकी आठ ते नऊ प्रश्न आहेत. मग त्या पर्वतरांगांवर प्रश्न आहेत, नदी प्रणालीवर प्रश्न आहेत, अभयारण्यावर प्रश्न विचारले गेलेले, ते व्यवस्थित आपल्याला करायचे. भारतीय अर्थव्यवस्था व्यवस्थित जर केली तुलनेनं खूप सोपे प्रश्न विचारले जात आहेत. मी वर्गात तर ते घेतच असतो, जसं की त्यांनी आता रेपो रेटवर प्रश्न विचारला जातो, रिव्हर्स रेपो रेटवर प्रश्न विचारला जात असतो, कृषीवर प्रश्न विचारला जात असतो, ते आपण वर्गात क्लिअर करत असतो. चालू घडामोडीचा व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे.
राज्य पातळीवरच्या, राष्ट्रीय पातळीवरच्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रश्न विचारले जातात. वेगवेगळ्या पुस्तकांवर आणि पुरस्कारांवर प्रश्न विचारले जातात. वर्षभराचा वेगळा चांगला अभ्यास करा. आणि भारतीय राज्यघटना याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, पंचायत राजवर पहिला किंवा दुसरा प्रश्न आपल्याला विचारला जात असतो. सगळ्या विषयांचा अभ्यास आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायचा आहे. इन्फिनिटीच्या बॅचमध्ये आपण तर ते करून घेणारच आहोत. यशाची हमी तुम्हाला देतोय. आपलं जे पुस्तक ज्याचं नावच आहे यशाची गुरुकिल्ली, ज्याच्यामध्ये सगळा अभ्यास आपण कव्हर करतोय. बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे, सुरू होतीये. पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेतोय. काही शंका असतील तर नक्की तुम्ही या नंबरवर पंच्याण्णव एकोणतीस एकतीस पंच्याहत्तर बहात्तर या नंबरवर संपर्क करून प्रश्न विचारू शकता. मला अपेक्षा आहे की हे सेशन तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे लेक्चर पोहोचवा. धन्यवाद. थांबूयात.